दक्षिण Solapur तालुक्यातील भीमा-सीना जोड कालव्याच्या सर्वेक्षणाला कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकांनी बुधवारी मान्यता दिली आहे. त्यामुळे लवकरच या कामाचे सर्वेक्षण होणार असल्याची माहिती जलसंपदाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांनी दिली. आमदार सुभाष देशमुख यांनी महायुती सरकारच्या काळात याबाबत वारंवार पाठपुरावा केला होता. अखेर त्याला यश आले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने भीमा-सीना नदीजोड प्रकल्पास मंजुरी दिली होती. महायुती सरकारने शून्य पूर्णांक पाचशे अकरा टीएमसी पाण्याच्या तरतुदीस मंजुरी दिली होती. आता या प्रकल्पाच्या सर्वेक्षणास कृष्णा खोरे विकास महामंडळाने मान्यता दिली आहे. आता अंदाजपत्रक तयार करून निविदा काढण्यात येणार असून त्यानंतर त्याचे सर्वेक्षण केले जाणार आहे. पावसाळ्यात वडापूर येथील भीमा नदीतून खालच्या भागात जवळपास साठ ते शंभर टीएमसी पाणी वाहून जाते. वडापूर येथे भीमा नदीवर बॅरेज बांधून हे पाणी बोगद्याद्वारे अकोले मंद्रुप येथे सीना नदीत सोडण्याचे नियोजन आहे. याद्वारे चौदा पूर्णांक सत्तेचाळीस दशलक्ष घनमीटर पाणी सीना नदीत येणार आहे. वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळविण्यात येणार असल्याने सिंचनासाठी बारमाही पाणी उपलब्ध होणार आहे. सीना नदीवरील एकूण त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळणार आहे. सीना नदीवरील नंदूर, वडकबाळ, सिंदखेड, बंदलगी, कोरसेगाव आणि कुडल येथे कोल्हापूर पद्धतीच्या सहा बंधाऱ्यात उजनी धरणाचे पाणी उपलब्ध होणार आहे. या जोड कालव्याची लांबी अठरा किलोमीटर असून अकोले मंद्रुप ते कुडल संगमपर्यंतचे अंतर पस्तीस किलोमीटर आहे. या वाढीव शून्य पूर्णांक पाचशे अकरा टीएमसी पाण्यामुळे नंदूर, डोणगाव, तेलगाव, अकोले मंद्रुप, गुंजेगाव, पाथरी, वांगी, मनगोळी, वडकबाळ, हत्तूर, समशापूर, सिंदखेड, बिरनाळ, चंद्रहाळ, होनमुर्गी, बंदलगी, औराद राजूर, संजवाड, चिंचोळी, कोरसेगाव, कुमठा, केगाव, हत्तरसंग, बोळकवठा, कल्लकर्जाळ या गावात बागायती क्षेत्र वाढणार आहे. भीमा-सीना नदीजोड प्रकल्पासाठी सातत्याने राज्य सरकारकडे पाठपुरावा केला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने याला मंजुरी दिली. आता सर्वेक्षणाला मान्यता मिळाली आहे. लवकरच या प्रकल्पाचे सर्वेक्षण होणार आहे. हा प्रकल्प लवकर मार्गी लागण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दक्षिण Solapurचे आमदार सुभाष देशमुख म्हणाले.